आज आपण गोरेगाव पूर्व येथील प्रज्ञाबोधिनी शाळा या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत छत्री वाटप कार्यक्रम सुरू आहे. आपल्यासोबत अंकित प्रभू आहेत. अंकितजी, कशा प्रकारे हा कार्यक्रम आयोजित केला, काय माहिती द्याल?
नाही, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं दरवर्षी या कार्यक्रमाचं नियोजन या शाखेच्या वतीनं होतं आणि सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी आणि आमच्या नागरिकांना या भर पावसामध्ये, मुंबईचा पावसाळा आपण सर्व पाहतातच, या भर पावसामध्ये या छत्रीच्या निमित्तानं आमच्या मुंबईकरांना मदत हो या निमित्तानं या शिवसेना शाखेच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन आम्ही दरवर्षी करतो आणि उत्स्फूर्त प्रतिसाद त्याला दरवर्षी मिळतो. आज कमीत कमी 1500 ते 2000 छत्र्या आपण या प्रभागामध्ये वाटतो आणि दरवर्षी लोकांकडनंही चांगला प्रतिसाद या कार्यक्रमाला असतो. आज आपण पाहिलं की या प्रसंगी प्रज्ञाबोधिनी शाळेमध्ये हा कार्यक्रम पार पडला. येणाऱ्या दिवसांमध्ये अस्मिता शाळा असेल, पांडुरंगवाडीमधले आमचं मसुराश्रम असेल, या ठिकाणी देखील अशाच प्रकारच्या कार्यक्रमाचं नियोजन या शाखेच्या वतीनं होईल. आणि मला सांगताना आनंद होतो की वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे जे विचार आहेत आणि समाजकारण आमच्या प्रत्येक शिवसैनिकांनी करावं हे वंदनीय बाळासाहेबांनी जे आम्हाला सांगितलं आहे ते या शाखेच्या वतीनं हे काम होतं आहे आणि प्रत्येक शिवसैनिक हे काम करतायत, याचा देखील कुठे ना कुठेतरी मला आनंद आहे.
शाखा क्रमांक 54 शाखेचे अनेक क्रमांक बदली जरी झाले असेल तरी इथे आदरणीय आमदार श्री सुनील प्रभू यांचा मोठा प्रभाव आहे. कारण त्यांनी ते सुरुवातीचे पहिला नगरसेवक म्हणून इथे निवडून आलेले आहेत ते, आणि तेव्हापासून त्यांनी जे काम सातत्याने केलं ते सर्व समाजोपयोगीच आहे. नुसतं छत्री वाटप नाही, प्रत्येक कुटुंबाच्या अडीअडचणीला येणारी व्यक्ती म्हणून ती प्रत्येक घराघरामध्ये इथे प्रसिद्ध आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक ज्या गोष्टी म्हणजे कोरोनामध्ये पण म्हणजे ते नगरसेवकाला खूप वर्ष झाली, पण कोरोनामध्ये पण आणि अनेक कुटुंबांना इथे मदत केलेली आहे. आणि अशा व्यक्तीला प्रत्येक घरामध्ये मग सर्वजण मानतात, ते आदर ठेवतात. आता त्यांचा अंकित प्रभू पण त्याच पावलावर पाऊल ठेवून कार्यक्रम करतोय, काम करतोय, समाज उपयोगी कामं.
काम करताय, काय माहिती द्याल?
आमच्या या शिवसेना शाखेच्या वतीने गेली 30 वर्ष इथल्या लोकांनी ज्याला निवडून दिलं ते आमचे सुनील प्रभू. 1997 साली या परिसरातला इथल्या स्थानिक लोकांना निवडून दिलं. 1997पासून आता 2025, जवळजवळ मागील 28 वर्ष सुनील प्रभू या विभागावर लक्ष ठेवून आहेत. छत्र्या वाटप असू दे, वह्या वाटप असू दे, हळदी कुंकूचा कार्यक्रम असू दे, विविध सामाजिक कार्य. म्हणजे ज्यावेळेला 97 साली हा गोरेगाव असा दिसत होता की एखाद्या ग्रामीण भागातला गोरेगाव आहे, त्याला पूर्ण शहराकरणाचं जे शहरीकरण लागतं ना, शहरीकरणाचं काम सुनील प्रभू यांनी केलं.
विकास करणार.
यामुळे या गोरेगावात त्यांचं नेहमी लक्ष असतं, स्थानिक लोकांना काय कसल्या गरजा आहेत. आता पावसाळा सुरू झाला की प्रति पावसाळ्यामध्ये छत्र्या वाटप, विद्यार्थ्यांची शाळा सुरू झाली का शालेय वाटप, इतर काही शालेय वस्तू वाटप, त्यानंतर ॲडमिशनचं काम. त्यामुळे ह्या परिसरामध्ये लोकांचं आणि सुनील प्रभूचं एक वेगळं नातं आहे. जसं आपण एखादा वडिलांचं आणि मुलाचं जसं नातं असतं, त्याच्या प्रकारचं नातं आहे. त्यामुळे ह्या परिसरामध्ये शिवसेनेनं घालून दिलेले आमचे जे काही नियम आहेत की 80% समाजकारण आणि 20% राजकारण, त्या धर्तीवर ह्या इथे सुनील प्रभू आणि त्यांच्या मागे आता त्यांचा चिरंजीव अंकित प्रभू हे फार जोमाने कामाला लागले आहेत. कुठल्याही नागरिकांना, कुठल्याही वस्ती लोकांना कुठल्या गोष्टीचे काही कमी पडू नये याकडे त्यांचं बारीक लक्ष असतं. त्यामुळे हा छत्री वाटपाचा कार्यक्रम यावेळेला चांगला झाला. यावेळेला संपूर्ण परिसरामध्ये 1,500 छत्र्या अंकित प्रभू यांच्या वतीने वाटण्यात आल्यात. या सर्व लोकांनी आपल्याबरोबर छत्र्या घेऊन फिरावं आणि सदैव उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या निशाणी आमची मशाल लक्षात ठेवून नेहमी मतदान करावं अशी त्यांना माझ्या वतीने मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. काय माहिती?
शिवसेना शाखा 54 आमदार सुनील प्रभू साहेब, त्याचप्रमाणे अंकित प्रभूजी यांच्या वतीने आपल्या विभागात नेहमीच चांगले चांगले कार्यक्रम या ठिकाणी होत असतात. वह्या वाटप असेल, इतर सर्वच कार्यक्रम. त्याचप्रमाणे हा छत्री वाटप कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित करण्यात आलेला आहे. पांडुरंगवाडी, कामा इस्टेट, हा जयप्रकाश नगर आणि रामनगर या ठिकाणी सर्व ज्येष्ठ नागरिकांना आपण या छत्र्या वाटप करत असतो आणि नागरिकांचा देखील चांगला प्रतिसाद या कार्यक्रमाला होतो आणि यातून काही समाजोपयोगी कार्यक्रम अनेक आणखी वह्या वाटप असतील किंवा इतर सगळेच कार्यक्रम ह्या पक्षाच्या वतीने होत असतात.
शिवसेना म्हटलं तर सर्वसामान्य नागरिकाला पहिला मदत करणारी एक म्हणजे संघटना आहे आणि या संघटनेचे तुम्ही आज गोरेगावातले शाखा प्रमुख आहेत.
संघटना
दादा, कसे कसे अनुभव असतात आयुष्यात, म्हणजे काय काय प्रसंग घडतात आणि आज हे नातं कसं जुडलंय लोकांशी?
शिवसेना ही 80% समाजकारण व 20% राजकारण करणारी संघटना आहे. त्या माध्यमातून भरपूर असे कार्यक्रम म्हणजे मेडिकल शिबिर असेल किंवा रस्ते असतील, गटारे दुरुस्ती करणं असेल किंवा ह्या पाऊस आता मोठा जो पडतो आहे त्यात नाले दुरुस्ती असेल, नाले सफाई असेल, हे सगळे कामं पक्षाच्या वतीने आपण करत असतो. पण हे आम्ही 25-30 वर्ष करतो आहे आणि आता ह्या फोडाफोडीच्या राजकारणात आता नवीन नवीन पक्ष इकडे येत आहेत आणि आम्ही खरी शिवसेना सांगतात, पण खरी शिवसेना ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आहे आणि त्याचं चिन्ह हे मशाल आहे आणि त्या मशाल चिन्ह घेऊन आम्ही हे समाजोपयोगी काम करता करता आम्ही लोकांपर्यंत जाणार आहोत. आणि
आता येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेचं एक म्हणजे निवडणूक आहेत आणि निवडणुकीत तुमचा कसा परफॉर्मन्स म्हणजे काय?
येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत आमदार सुधीर प्रभू यांनी या विभागात जे कार्य केलेलं आहे ते कार्य आम्ही लोकांपर्यंत पोहोचवणार आहोत. आम्ही जे कार्य केलं आहे पक्षाच्या मार्फत लोकांच्या उपयोगी असं कार्य केलेलं आहे ते सर्व आम्ही लोकांपर्यंत पोहोचवणार आहोत आणि आम्ही लोकांना समजावून सांगणार आहोत. भले काही लोक पक्ष असे तिकडून तिकडून येतील, पैशाचा मेज दाखवतील लोकांना, पण आम्ही लोकांना समजावून या ठिकाणी जी काय महानगरपालिकेची सीट होईल कोणालाही देतील ती आम्ही प्रचंड बहुमताने निवडून आणणार आहोत.